संजय राऊत यांनी म्हटलं होतं की शिंदे गटातील आमदारांना हे भाजपच्या ताटाखालीच राहावं लागेल किंवा त्यांच्या पायाखालीच राहावं लागेल आता यावर देताना संजय गायकवाड यांनी संजय राऊत यांना चांगलेच आहे आहे त्यांनी की संजय राऊतांना अक्कल पाहिजे की शिवसेना हा मान्यताप्राप्त पक्ष आहे चिन्ह आणि पक्ष हा आमच्याकडे आहे आम्हाला विलीन व्हायची गरज नाही आतापर्यंत तीस वर्ष का त्यांच्या पदराखाली होते का तेव्हा का वाटले नाही आम्ही खाली आहेत आमचे पक्ष स्वातंत्र्य आहेत आम्ही फक्त हिंदुत्वाच्या विचारासाठी भाजप सोबत आहे असं देखील त्यांनी म्हटलं आहे आणि संजय राऊत यांना जोरदार संजय राऊतला अक्कल पाहिजे की शिंदे गट नाही मान्यता पक्ष शिवसेना पक्ष आहे तो हिंदू उदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन आहे ज्याचं चिन्ह धनुष्यबा आणि ते चिन्हही आमच्याकडे आणि पक्ष आमच्याकडे आहे आम्हाला कोणाला विलीन व्हायची काही गरज नाहीये पहिला पदराखालचा विषय एकोणीसशे एकोणवदला बाळासाहेब ठाकरेंनी आणि अटलजींनी प्रमोद महाजन साहेबांनी जी युती केली होती शिवसेना भाजपची मग एकोणनव्वद पासून तर तो आतापर्यंत काय एकोणीस पंधरा त्याच्या पदराखाली होते का तीस वर्ष त्याच्या पदराखाली होते झाके होते तुम्ही तेव्हा का नाही वाटत की आम्ही पदराखाली म्हणून आमचा पक्ष दादांचा पक्ष आमचे जे पक्ष स्वतंत्र आहेत आमचा स्वतंत्र आमची घटना पक्षाची आहे आमचा विचार स्वतंत्र सो, आहे हिंदुत्वाच्या विचारावर आम्ही भारतीय जनता पक्षासोबत आहोत भाऊ संजय राऊत आणि याच्यामुळे प्रभू श्रीराम हे पुन्हा वनवासात अरे बाबा प्रभू श्रीमान वनवासात नाही तर त्यांच्या छाताळावर बाबराने उभं केलेलं थडग हे पाडून आता सन्मानाने पूर्वीप्रमाणे प्रभू रामचंद्र तिथे अवतार घेत आहेत तिथे स्थापन होत आहेत आणि हा कोणा राजकीय पक्षाचा विषय नाहीये जगातील तमाम हिंदूच दैवत आहे ते प्रत्येक भारतीय भारताच्या भारताच्या भारता काण्याकोपऱ्यातलाच भारता नाही देशाच्या देशा काण्याकोपऱ्यातला देशा प्रत्येक हिंदू त्या क्षणाची वाट पाडतोय की बावीस जानेवारीला कधी एकदा आम्ही आमच्या रामलालाचं दर्शन घेतो ज्या रामलालाच्या छातीवर अनेक वर्ष बाबराचं थडगं त्या ठिकाणी उभं होतं ते त्या काळच्या बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनी पाडलं अनेकांनी त्या मंदिराकरता आंदोलनं केली शरवी नदीच्या पात्रामध्ये मुलायमसिंगनी घातलेल्या गोळ्यांमध्ये मेलेले सगळे साधू संत यांच्या लाशा मावत नव्हत्या हो ती नदी सगळी रक्ताने लाल झालेली होती हा सगळा त्याग बलिदान आणि यातून सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्वाळा आणि यामुळं भारतीयांना दिलेला मिळालेला हा दिलासा आहे आणि त्याच्यामुळे मोठ्या डौलाने सगळ्या भारतीयांच्या मदतीतून म नरेंद्र मोदी सर साहेबांनी उभारलेलं आहे मंदिर आहे ज्याची आम्हाला सगळ्यांना प्रतीक्षा आहे